मंगरुळपीर तालुक्यातील माझोरी या गावातील एका व्यक्तीने महापुरुषाविषयी मोबाईलवर बदनामीकारक मजकूर ठेवल्याप्रकरणी पोलिसांनी गुरुवार दिनांक चोवीस मार्चला एका व्यक्तीवर गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांनी गुरुवार दिनांक तेवीस मार्च रोजी तक्रार दिली की तेवीस मार्च रोजी दुपारी तीन वाजताच्या दरम्यान आरोपी याने त्याच्या मोबाईल स्टेटसवर बदनामीकारक मजकूर टाकला. अशा तक्रारीवरून पोलिसांनी आरोपीवर दोनशे पंच्याण्णव अ नुसार भादवी सदुसष्ट अ माहिती तंत्रज्ञान कायदा व अनुसूचित जाती जमाती कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे.
जे मोबाईलवरती स्टेटस टाकलेलं आहे त्या प्रकारे आमच्या सर्व बौद्ध उपासक उपासिका या बौद्ध समाजाच्या आमच्या भावना दुखावलेल्या आहे. त्याच्या निषेधार्थ आज आम्ही या ठिकाणी सर्व बौद्ध बांधव त्या व्यक्तीचा निषेध करत आहे. तरी तीन दिवसाच्या आत आम्हाला त्या व्यक्तीला पकडून कायदेशीर कारवाई करण्यात यावी, नाहीतर आम्ही <clears throat> कडेकोट आंदोलन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर मंगरुळपीर या ठिकाणी तीव्र आंदोलन करणार आहे, असं आम्ही या ठिकाणी सर्व बौद्ध अनुयायाच्या वतीने मी या ठिकाणी आवाहन करत आहे. क्रांतिकारी जय भीम.
या प्रकरणात आरोपीवर गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्याची मागणी पोलीस स्टेशन परिसरात जमलेल्या लोकांनी जमाव करून दिली आहे. जनतेत सध्या आक्रोश असून तणावपूर्ण शांतता दिसत आहे. तसेच लवकरात लवकर पोलिसांनी आरोपीला अटक न केल्यास आंदोलनाचा इशाराही आक्रोशकर्त्यांनी यावेळी दिला आहे. Mangrulpir police S D P O Pande यांच्या आधिपत्याखाली शोध पथक रवाना झाले असून पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel News, मंगरुळपीर, वाशिम.